नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan marathi. सगळ्यात पहिली बातमी आपल्या समोर येते की मी चाणक्य नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
पहिल्यांदा तर मी चाणक्य नाही, मी अतिशय साधारण कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाने मला संधी दिली म्हणून इथपर्यंत पोहोचलो आहे. चाणक्य ही नाटिका मी बघण्याकरता आलो. हा सतराशे दहावा प्रयोग आहे. पस्तीस वर्ष मनोज जोशी ही नाटिका या ठिकाणी करतायत आणि सर्वांनी बघावी अशी ही नाटिका आहे, कारण खंडखंडामध्ये विखंडित असलेल्या भारताला एकसंध करून एक प्रचंड आणि अखंड भारत निर्माण करण्याचं काम चंद्रगुप्त मौर्यांच्या माध्यमातून चाणक्यांनी केलं होतं. राजनीती, कूटनीती आणि अर्थनीती ज्या तीन गोष्टी कुठल्याही देशाला महत्त्वाच्या असतात, त्या तिन्ही गोष्टींची मानकं ही अडीच हजार वर्षापूर्वी आर्य चाणक्यांनी तयार केली होती, जी आजही आजच्याही परिस्थितीमध्ये अत्यंत सुप्रस्तुत आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की इतक्या वर्षानंतरही ज्यावेळी राजनीती, अर्थनीती आणि कूटनीती या तिन्हीचा विचार केला जातो त्यावेळी आर्य चाणक्यांचं नाव घेतलं जातं आणि म्हणून मी हा प्रयोग पाहण्याकरता आलो.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाचे औचित्य साधत छत्रपती संभाजीनगरमध्ये दामिनी पथक आणि D K M M medical कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी महिलांवरील अत्याचार, वाहतुकीचे नियम पाळण्याचे महत्त्व आणि वृद्ध पालकांची काळजी घेण्याविषयी जनजागृती केली आहे. क्रांती चौक येथे प्रभावी पथनाट्य देखील सादर करण्यात आलं. या पथनाट्यात महिलांवरील अत्याचाराचे विदारक वास्तव उघड करण्यात आले, तर वाहतुकीचे नियम न पाळल्याने होणारे अपघात आणि त्यांचे परिणाम देखील अधोरेखित झाले. याशिवाय वृद्धापकाळात आई-वडिलांनी एकटे सोडू नका हा भावनिक आणि सामाजिक संदेशही ठळकपणे मांडण्यात आला, ज्याने उपस्थित प्रेक्षकांना अंतर्मुख होण्यास भाग पाडले.
डी के एम एम कॉलेजमधून आम्ही दामी दामिनी पथकाद्वारे इथे पथनाट्य अ, सादर केलेलं आहे. ह्यात अ, आम्ही अ, ट्रॅफिकचे रूल्स त आणि कलयुगमध्ये होणारे जितके पण निगेटिव्ह रोल्स आहे, निगेटिव्ह जे होतं आहे ते सगळं आम्ही प्रेझेंट केलं. आणि आमची आशा ही आहे की आमच्या या पथनाटकाने कमीत कमी लोक, जितके जास्तीत जास्त लोक आमच्या या गोष्टीला समजू शकणार. तर प्लीज समजा, ट्रॅफिकचे रूल्स फॉलो करा करा आणि सगळ्या मुलींना सेफ ठेवा, ॲज वेल ॲज तुमचे सगळे पॅरेंट्स वगैरे त्यांना पण वृद्ध कंडिशनमध्ये त्यांच्यासोबत राहा. आणि जर का चु चुकून कुठे ॲक्सिडेंट वगैरे झालं तर त्यांचे फोटो वगैरे अपलोड करण्यापेक्षा जर का तुम्ही त्याची हेल्प केली तर ते जास्त छान राहील.
माझं नाव Rajendra Bhimrao Salve, retired branch manager, Bank of Baroda.
अ, मी आता इथे आलो होतो, हे पथनाट्य बघितलं मी आणि एकदम भारावून गेलो. अ, पथनाट्य फार छान प्र प्रकारचं होतं. युनिटी is the strength अशी एक म्हण आहे, एकी एकच ह्याचं बळ, हे या अ, पथनाट्यातून निदर्शनामध्ये आलेलं आहे.
पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर पोलीस सप्ताह दिनानिमित्त दामिनी पथकाने चार ते पाच अशा दोन दिवस जे पथनाट्य पूर्ण शहरामध्ये आयोजित केले, त्या पथनाट्यामधलंच हे एक पथनाट्य आहे. डी के एम एम कॉलेजचे स्टुडंट आहे ते, यांनी एकदम अतिशय उत्कृष्टपणे आपली भूमिका सादर केलेली आहे. महिलांचं संरक्षण कसं केलं पाहिजे, महिलांनी कसं धीटपणे सगळ्या जे काही त्यांच्यावरती संकट येतं त्याला कसं सामोरं गेलं पाहिजे आणि सगळ्या जणी एकत्र जर आल्या तर काय नाही होऊ शकतं, हे ह्या पथनाट्यातून त्यांनी सादर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर जे काही वाहतुकीचे नियम आहेत त्याचं पण एक त्यांनी सादरीकरण केलेलं आहे आणि फार छान की हेल्मेट नसल्यामुळे काय होऊ शकतं किंवा तुम्ही नशा करून जर गाडीवर चालला, मोबाईल वगैरे हँडल करून जर तुम्ही गाडीवर चालला तर कसा ॲक्सिडेंट होतो, त्याचबरोबर तुमचा तर होतोच पण समोरच्या व्यक्तीला सुद्धा तुमच्यामुळे नुकसान पोहोचतं आणि तिथे त्याचा जीव जाण्याचा संभावना ही शंभर टक्के असते. तर आम्ही पण म्हणजे दामिनी पथकाने हे सगळे कार्यक्रम दोन दिवसापासून आपल्या शहरामध्ये आयोजित केले, कारण ते फक्त तुमच्यासाठीच आहे. आणि याच्यातून आम्हाला एकच सांगायचं की ह्या सगळ्या पथक हे जे काय आम्ही सादरीकरण केलं याचा सगळ्यांनी व्यवस्थित असा विचार करून आणि त्या पद्धतीने आपल्या शहरामध्ये वागा, जेणेकरून आपलं शहर सुरक्षित राहील, महिलांना पण एक संरक्षण भेटेल, हीच आमची विनंती आहे.
घाटकोपर पोलिसांनी आज तब्बल तेरा बांगलादेशींना अटक केली आहे. हे सर्व बांगलादेशी घुसखोर नालासोपारा येथे राहत होते. सुरुवातीला एका बांगलादेशीला अटक केली आणि त्यानंतर त्याच तपासात तब्बल तेरा बांगलादेशींचा शोध लागलाय. भारतात अनधिकृत घुसखोरी आणि रहिवासी म्हणून ही अटक करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशी नागरिकांची भारतातील घुसखोरी कमी होताना दिसत नाही. सातत्याने कुठे ना कुठे बांगलादेशी नागरिक सापडत आहेत. आज घाटकोपर पोलिसांनी तब्बल तेरा बांगलादेशींना अटक केली. हे सर्व नागरिक अनधिकृतरित्या या ठिकाणी राहत होते. आज पुण्यात संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय आणि संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देखील सहभागी झाले होते. संतोष देशमुख यांची हत्या होऊन महिना झाला आहे, तरीही आरोपी पकडले जात नसतील तर आम्हाला न्याय कसा मिळणार, यावेळी टाहो तिने फोडला.
माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती तर तुम्हाला माहिती आहेच आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी आज तुम्ही सर्व एकत्र आहात. आणि जसा एका लेकीच्या पाठीवर तिच्या वडिलांचा हात असतो त्या सदैव सदैव तिच्या वडिलांचा हात तिच्या पाठीवर राहतो, तसंच तुमचा हात सदैव माझ्या पाठीवर राहू द्या. आणि जर आपण शिवरायांचे विचार आज जपले असते तर हा अन्याय आज झालाच नसता. आणि एक समाजसेवकाचा म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती. माझी एकच प्रशासनाला प्रशासनाला एकच विनंती आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
आ- हाक दिली लेकीने आणि संख्या आली लाखोने, आज ही परिस्थिती झाली आहे. कारण की जो आज आपल्याला अन्याय अन्याय झालाय तो दूर करायचा आहे, त्या न्यायाकडे जायचंय, त्यासाठी कोणाचा जीव गमवावा लागत असेल याबाबत दुःखद कोणतीच गोष्ट नाहीये. म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की ज्याप्रमाणे माझ्या वडिलांची हत्या झाली अशीच हत्या दुसऱ्या कोणाची होऊ नये, त्यामुळे आरोपींनाही कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
मी दोनच शब्दात तुम्हाला व्यक्त होणार आहे. पाठीमागं पोलीस प्रशासनातील सगळे लोक आहेत, इथं पण आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे. हे जे घटनाक्रम झालाय सगळा, कालपर्यंत जे आरोपी अटक झालेत त्या एका एका आरोपीवर दहा, पंधरा, वीस, पंचवीस गुन्हे आहेत. कुठलीच कारवाई त्यांच्यावर नाही घडली. त्यांना सगळं अभय झालं. अभय होतं का खरंच? त्यांना कोणीतरी पाठीराखे होते म्हणून ह्या घटना घडल्या. माझा भाऊ आज जिवंत असता जर सगळ्या गोष्टी जाती त्यावेळेस केल्या असत्या. आणि ही संघटित गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आहे आणि या संघटित गुन्हेगारीला जर कायमचा ताळेबंद करून एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून द्यायचा असला तर माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे, तुम्ही अधिवेशनात बोलल्याप्रमाणे तुम्हाला आतापर्यंत सगळ्या गोष्टी जिल्ह्यातल्या जवळपास कळाल्यात. माझी एकच हात जोडून विनंती आहे, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाच्या प्रमुखाला, माझ्या गावाला आणि लाखो तुम्ही जे माझ्या माझं जग ज्याच्यात सामावलेलं होतं, माझ्या कुटुंबाचं जग ज्याच्यात सामावलेलं होतं, ते माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख, माझा आरसा होता, मी त्याची सावली होतो. त्या भावाला लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना न्याय देणं होत नसेल तर माझा मला भाऊ आणून द्या. एकच मागणी करतो, ह्या सगळ्या जे संघटित आरोपी आहेत त्यांचे सीडीआर काढा. इथं पुण्यामध्ये काय काय घटनाक्रम घडला, कुठं ते थांबले, त्यांना कोण भेटले, त्या सगळ्यांचे सीडीआर काढा. काय जितकी लाईन लागायची तेवढी लागू द्या, एकदाच एकदाच दाखवून द्या असं की गुन्हेगारीला कुठेही कुणी पाठीराखण करत नाही. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्या. देशमुख कुटुंबाला नव्हे तर सगळ्या अठरा पगड जातीला जे आज रस्त्यावर आले त्यांना न्याय द्या, एवढी माझी हातजोड विनंती आहे.
बीड प्रकरणात सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने कारवाई करत आहेत. काहीही झाले तरी या प्रकरणात कोणी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही कोणालाही वाचवू देणार नाही.
बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
mumbai गोवा महामार्गावरील वीर गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत देणार असल्याची माहिती मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतोयच, परंतु आमच्या परीने, शासनाच्या परीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडं आज आम्ही ही वस्तुस्थिती सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पाच पाच लाख रुपये ह्या चार कुटुंबाला देण्याचं मान्य केलं आहे आणि त्याच्या मागे जी घोषणा केलो, त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना भेटून आलो, त्यांचं सांत्वन केलं. परंतु जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे ऑल महाराष्ट्रातलाच आहे, परंतु आपण जे इथले काही त्रुटी आहेत त्या दूर करू, कारण इथं सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कोण जातं, हे गोरगरीब जनता जाते, हे आम्हालाही कल्पना आहे. आणि म्हणून करता जो काय जनतेचा आक्रोश आहे त्या आक्रोशाला आम्ही सामोरं जाऊन ह्याच्यामध्ये जे काय आमूलाग्र बदल घडवायचा आहे तो घडवून येत्या आठ दिवसाच्या आत एक मीटिंग कॉल करतो मी सी एसना, ह्यांना सगळ्यांना बोलवून आणि त्यावरती जे काय अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करून घेऊ.
कोथरूडमधील टेकड्यांवर वनराईचा आग लावून नष्ट करणाऱ्या टवाळखोरांवर कठोर कारवाई करावी असे निर्देश नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले. कोथरूडमधील म्हातोबा टेकडीवर शनिवारी आग लागून अनेक झाडे नष्ट झाली. याची गंभीर दखल घेत नामदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना या सूचना दिल्यात. आज रत्नपूर येथे श्री भद्रा मारुती मंदिरात रा-, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बा-, बागडे नाना यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.